सुदेशना ही आमची 2 नंबरची कन्या, पहिली कन्या देवयानी आणि 2 नंबरची सुदेशना. दोन्ही कन्या आमच्या अतिशय सुंदर, सोज्वळ आणि सुसंस्कारी आहेत. आता हे तिच्या वडिलांनी सांगणं खरं तर थोडंसं ह्याची बाब आहे, परंतु आपण बघितलेलं आहे सुदेशना ह्या 2 वर्षात, 2च वर्षाच्या सरावामध्ये खेलो इंडियासारख्या देशातल्या अत्यंत नावाजलेल्या आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा स्पर्धेतलं तिनं 2 गोल्ड मेडल मिळाली आणि आपल्या satara जिल्ह्याचं त्याचबरोबर महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलं. त्यामुळे ह्या मुलीचा मला 100% सार्थ अभिमान वाटतो.
पुढच्या काळामध्ये काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने?
मी सुदेशनाच्या जर आत्ताच्या प्रगतीकडे बघितलं तर मला 100% असं वाटतं की सुदेशना एक ह्या 4-6 वर्षात ऑलिम्पिक खेळेल, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करेल. कारण तिच्याकडे जी कष्ट करण्याची चिकाट आहे, सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत 10वीत असूनसुद्धा ती 10वीच्या शाळेबरोबर व्यायामाला, कष्टाला, प्रॅक्टिसला इतकं महत्त्व देते आणि कष्ट करते. आपल्याकडे सुविधेचा अभाव असूनसुद्धा ती दिल्ली असू द्यात, तामिळनाडू असू द्यात किंवा इतर वेगवेगळ्या स्टेटमध्ये गेल्यानंतर अतिशय सुंदर जिथं ज्या माहोल असेल त्या पद्धतीच्या माहोलमध्ये जाऊन तिथल्या परिस्थितीला सामोरे जाऊन अतिशय सुंदर प्रकारे स्पर्धा करते आणि तिच्या कुवतीपेक्षा पुढच्या स्पर्धेतलं यश खेचून आणते, हे तिचं मोठं विषय आहे.
लहानपणापासूनच तिला कुठलंही काम करायला सांगितलं तर ती पळतच काम करणार आणि ती गोष्ट मी हेरली होती. त्यामुळं असं वाटत होतं की आपण तिला स्पर्धेमध्ये उतरायचं, पण तसा ट्रॅक भेटत नव्हता. नंतर शाळेतल्या शिक्षकांनी तिला स्पर्धेत उतरवलं आणि नंतर मग तिची स्पर्धेला सुरुवात झाली.
मी सुदेशना शिवणकर, मी satara जिल्ह्यातून आहे. मी आत्ता इयत्ता 10वीत शिकत आहे. मी 8वीपासून सराव करते आहे माझ्या या मेडलसाठी. पहिल्यापासूनच मातीच्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस असते आणि आत्ता राज्यानंतरच्या सगळ्या स्पर्धा सिंथेटिक ट्रॅकवरती होतात, पण तरी ते सोडून मी माझे कष्ट करते आणि मी मडवरती कष्ट करूनसुद्धा सिंथेटिकवरती मी माझी स्पर्धा करते. मी माझे गुरु आदरणीय बाबर सर, ते माझे कोच आहेत. ते मला 8वीपासून शिकवत आहेत. ते तालुका क्रीडा अधिकारी आहेत आणि माझे वडील पोलीस दलात आहेत. ते माझ्यासाठी खूप कष्ट घेतात. त्यांची मेहनत खूप ही आहे, ते शब्दात मांडू शकत नाही. माझी आईचे पण कष्ट तेवढेच आहेत. प्रत्येक वेळेस मला खायला प्यायला सारखी मागच असते.
आणि ध्येय काय, इथून पुढचं काय असतं?
माझे ध्येय आता ऑलिम्पिकचं मेडल घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी भरपूर कष्ट करते. धन्यवाद.